नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, VYAKTIVISHESH या सत्रात आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, साहित्य, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी स्वतःचं नाव इतिहासात कोरलं आहे अशा व्यक्तींची माहिती VYAKTIVISHESH या सत्रात त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त करून घेत असतो. आजच्या सत्रात आपण प्रसिद्ध कवी अनिल म्हणजेच AATMARAM RAVJI DESHPANDE यांच्याविषयीची माहिती ऐकूया. प्रसिद्ध कवी AATMARAM RAVJI DESHPANDE उर्फ अनिल यांचे मराठी कवितेच्या वाटचालीप्रमाणेच अपारंपरिक शिक्षण क्षेत्रातही भरीव योगदान आहे. त्यांचा जन्म 11 सप्टेंबर 1901 रोजी विदर्भातील मूर्तिजापूर येथे झाला. कवी अनिल यांचे शालेय शिक्षण अमरावती येथील हिंदू हायस्कूलमधून झाले. ते 1921 साली पुण्यात आले. वऱ्हाडात पांढरपेशा समाजामध्ये शिक्षणासाठी पुण्याला फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेण्याची चढाओढ असे. अनिल यांनी मॅट्रिकची परीक्षा अलाहाबाद येथून उत्तीर्ण केली होती. ते तत्त्वज्ञान हा विषय घेऊन पुण्याहून 1924 साली BA झाले. पुढे त्यांनी कायदे शिक्षणाचे धडे घेतले. ते LLB 1925 साली झाले आणि त्यांनी अमरावतीला वकिली सुरू केली. त्यातूनच त्यांना होशंगाबाद येथे जज म्हणून नियुक्ती मिळाली. अनिल यांच्या आवडीचे विषय पुरातत्व, शिल्प, संगीत आणि तत्त्वज्ञान हे होते. मध्यंतरीच्या काळात त्यांनी कोलकाता येथील शांतिनिकेतनात नंदलाल बोस यांच्याकडे भारतीय चित्रकलेचाही अभ्यास केला. त्यांचा कुसुम जयवंत या तरुणीशी विवाह झाला. कुसुमावती देशपांडे यासुद्धा लेखिका व समीक्षक होत्या. अनिल यांच्या काव्यलेखनास 1930 साली प्रारंभ झाला.
त्यांचा फुलवात हा पहिला कविता संग्रह 1932 साली प्रसिद्ध झाला. फुलवातने मराठी साहित्य विश्वाचे लक्ष वेधून घेतले. तेव्हा रविकिरण मंडळातील कवींचा बोलबाला मराठीत विशेषत्वाने होता. त्यांच्या कवितेमध्ये पांडित्यपूर्ण, संस्कृत प्रचूर, शब्दकळा, शब्दालंकार, यमकादी बंधने यावर कठोर कटाक्ष असे. त्या पार्श्वभूमीवर अनिल यांचा फुलवात हा संग्रह हृदयी लाविली फुलवात अशा हळुवार ओळी घेऊन बाहेर आला. त्या कवितेचे वेगळेपण आणि वैशिष्ट्य साधी, सरळ व भावस्पर्शी रचना आणि उत्कट गीतात्मता हे ठरले. त्यानंतर 3 वर्षांनी अनिल यांची प्रेम आणि जीवन ही कविता रसिकांपुढे आली. अनिल यांनी मालवण येथे झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद 1958 साली भूषवले होते. त्यांनी कवितेत रचनेच्या अंगानेही प्रयोग केले. ते दशपदी आणि मुक्तछंद या काव्य प्रकारांचे प्रवर्तक होते. त्यांनी कविता मुक्तछंदात असली तरी कवितेचे व्याकरण आणि तालाचे भान सोडले नाही. त्यांच्या दशपदी यामध्ये 10 चरणांची कविता असे. त्यांना दशपदीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 1977 साली मिळाला होता. अनिल यांना 1979 साली साहित्य अकादमीची फेलोशिप प्रदान करण्यात आली होती. अनिल आणि कुसुमावती या सुविद्य दाम्पत्याच्या पत्रव्यवहारात संग्रह कुसुमानिल या नावाने प्रसिद्ध आहे. ह. वी. मोटे प्रकाशनाने त्यांच्या व अनिल यांच्या अशा निवडक पत्रांचा संग्रह कुसुमानिल शीर्षकाने प्रथम 1972 साली प्रकाशित केला. ते पुस्तक मराठी अस्मिता सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे पुनःप्रकाशित करण्यात आले. नाटककार महेश एलकुंचवार यांच्या हस्ते त्या पत्रप्रपंचाचे पुनर्प्रकाशन नागपूर येथे 2 जुलै 2017 रोजी झाले. एलकुंचवार यांची त्या संग्रहास प्रस्तावना लाभली आहे. त्यांनी प्रस्तावनेत लिहिले आहे, ती पत्रे 1922 ते 1927 या काळातील आहेत. पत्रातून माणूस जितका खरेपणाने कळतो तितका तो आत्मचरित्रातून किंवा चरित्रातूनही कळत नाही. कौशल इनामदार म्हणतात की कुसुमानिल हे संस्कृतीच्या काठावर फुललेले एक सुंदर झाड आहे. या झाडाची सावली येणाऱ्या पिढ्यांना मिळावी, या झाडावरच्या पक्ष्यांची किलबिल, त्याला लगडलेल्या फुलांचा सुगंध पुढील पिढ्यांच्या मुलांना आणि नातवंडांना मिळावा अशा तीव्र इच्छेतून मी कुसुमानिल पुनःप्रकाशित करण्याचा निर्णय घेतला. अनिल यांच्या कवितेत फुलवात ते पेरतेव्हा आणि सांगती ते दशपदी असे दोन ठळक टप्पे दिसून येतात. अनिल यांनी भारत सरकारच्या समाज शिक्षण खात्याचे संचालक म्हणून 1948 ते 1952 व नॅशनल फंडामेंटल एज्युकेशन विभागाचे संचालक म्हणून जबाबदाऱ्या सांभाळल्या.
देशाच्या शैक्षणिक धोरणातील त्यांचे त्या काळातील योगदान महत्त्वाचे आहे. अनिल यांनी युनेस्कोच्या साक्षरता प्रसार तज्ज्ञ समितीवर भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. कवी अनिल यांची त्या समितीच्या पॅरिस येथील बैठकीच्या अध्यक्षपदी 1962 साली एकमताने निवड झाली होती. केंद्र व राज्य सरकार यांच्या अपारंपरिक शिक्षण, प्रौढ शिक्षण, सर्व शिक्षा अभियान इत्यादी उपक्रमांची पाळेमुळे त्यांच्या कार्यामध्ये व उपक्रमशीलतेमध्ये मिळू शकतात. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीच्या काळात विदर्भामध्ये स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीचा जोर होता. त्यामुळे मराठी जनमानसात दुभंग निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सामील झालेल्या वेगवेगळ्या विभागातील समग्र मराठी माणसांच्या भावनिक ऐक्याला बळकटी देण्यासाठी विभागीय साहित्य संस्थांना एका छत्रछायेखाली आणण्याचे, त्यासाठी घटना तयार करण्याचे संस्थात्मक कार्य अनिल यांच्या नेतृत्वाखालीच घडून आले. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक घडणीतील अनिल यांचे हे योगदान महत्त्वाचं आहे. अनिल यांचे काव्यसंग्रह पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये कवी अनिल यांची संपूर्ण कविता या पुस्तकाला विदर्भ साहित्य संघाचा उत्कृष्ट ग्रंथनिर्मिती पुरस्कार मिळाला आहे. त्यांनी 1976 साली दशपदी, 1943 साली निर्वासित चिनी मुलास हे दीर्घकाव्य लिहिले आणि या पुस्तकाचा कुसुमावती देशपांडे यांनी इंग्रजी अनुवाद केला आहे. 1947 साली त्यांनी पेरतेव्हा, 1932 साली फुलवात, 1935 साली भग्नमूर्ती हे दीर्घकाव्य आणि 1961 साली सांगाती ही काव्य लिहिली. 1958 साली ते मराठी साहित्य संमेलन जे मालवण येथे भरले होते त्याचे अध्यक्ष होते. कवी अनिल यांचा मृत्यू 8 MAY 1982 रोजी झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने आज आपण कवी अनिल यांच्याविषयीची माहिती ऐकली. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. यासाठी तुम्ही आम्हाला तुमचे फीडबॅकसुद्धा पाठवू शकता. त्याकरता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.